नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पलूस येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. मित्रांनो, आजच्या मैदानात आपला गटाला, सेमीला आणि फायनलला काटाकीर लढती 100% बघायला मिळणार आहेत. कारण रती महारथी टॉपच्या नंदी तसेच नवीन पळणारे नंदी, टॉपमध्ये पळणारे नंदीसुद्धा या मैदानात दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज गट क्रमांक 9मध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. दशम हिंदकेसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो पाखऱ्या आणि विरुद्ध गाडी होती मित्रांनो सप्तहिंदकेसरी भारत. भरपूर दिवसांनी मैदानात आला आणि एकाच गटात मित्रांनो ही काटाकीर लढत आपल्याला मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली आणि दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. भारतसोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पळाला आणि bakasur पाखऱ्यासुद्धा जबरदस्त पाळले, परंतु निकाल घेतला तो दशम हिंदकेसरी bakasur आणि पाखऱ्याने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. भारतची हार झाली, परंतु भारतसुद्धा जबरदस्त पळाला. पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो भारत कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.